दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन गटांमध्ये भांडणतंटा होतो. वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्याखाली एफ आय आर दाखल केला जातो, म्हणजे फिर्याद दाखल केली जाते. त्याचा तपास होतो, माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केले जाते. जेव्हा आरोपी पक्षातर्फे बाजू मांडण्याची वेळ येते तेव्हा आरोपी पक्ष हा केस खोटी आहे असे म्हणत असतो आणि जी फौजदारी केस असते ती सरकार पक्षाला सिद्ध करावी लागते. सरकार पक्षाला पुराव्याची चैन निर्माण करावी लागते, जी चेन आरोपीने गुन्हा केला आहे याकडे लक्ष वेधू शकेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा बचाव घेत असताना आपण जर आरोपी असाल तर आपल्या वकिलांना माहिती देताना जेव्हा वकील आपल्याला माहिती विचारतात त्यावेळी आपण केस खोटी आहे, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, माझा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही वगैरे आपण माहिती देतो. परंतु आपल्याला एक गोष्ट आणखी माहीत आहे का? जरी आरोपीला फौजदारी प्रकरणांमध्ये कोणतीही गोष्ट सिद्ध करावी लागत नसली तरीसुद्धा जेव्हा एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळी मात्र ती केस खोटी आहे हे आपण म्हणत असतानाच आपल्या विरुद्ध ती केस का केली गेली आहे याचा खुलासा, ज्याला डिफेन्स असं म्हटलं जातं, ज्याला मराठीमध्ये बचाव असं म्हटलं जातं, हा सुद्धा आरोपीने माननीय न्यायालयासमोर आणणं गरजेचं असतं. भले त्या प्रश्नांना फिर्यादी व त्यांच्या साक्षीदारांनी नकारात्मक उत्तरे देऊया. म्हणजे आपल्याला जर उदाहरणासहित सांगायचं झालं तर जेव्हा साक्षीदार साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभे राहतात, ते त्यांची केस सांगतात, आरोपीचे वकील त्यांचा उलट तपास घेतात, केसमधील त्रुटी माननीय न्यायालयाच्या निदर्शनामध्ये आणतात. एवढंच नाही तर साक्षी पुराव्यामधील विसंगती, संशय या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आल्यानंतर आपण जर आपला बचावच माननीय कोर्टापुढे मांडला नाही, म्हणजे आपल्या विरुद्ध का खोटी केस केली हे जर आपण प्रश्न विचारले नाहीत तर जर त्या केसमध्ये शिक्षा झाली तर अपिलामध्ये हा प्रॉब्लेम येतो आणि अगदी प्रथम कोर्टामध्ये म्हणजे ट्रायल कोर्टामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम येतो. केस खोटी आहे इथपर्यंत ठीक आहे, पण ती आरोपीने तुमच्या विरुद्धच केस का केली हे मात्र सांगायला आपण विसरतो. त्यासाठी जर आपण वकिलांना माहिती देत असाल केसच्या संदर्भाने तर आपल्या विरुद्ध केस खोटी का केली याचं सबळ कारणसुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे. उदाहरणार्थ शेतीच्या बांधाचे वाद, शेतीच्या वाटण्याचे वाद, गावातील राजकारण, राजकीय वैमनस्य, गट तट किंवा आपण त्या फिर्यादीच्या आणि त्यातील साक्षीदारांच्या विरुद्ध कुठे न्यायालयामध्ये केस केलेली आहे का, कुठे जबाब दिलेला आहे का, किंवा आपलं आणि त्या साक्षीदारांचे असे काय मतभेद आहेत की ज्या गोष्टीमुळं तो साक्षीदार किंवा फिर्यादी जो आहे तो आपल्या विरुद्ध साक्ष देत आहे, हा बचाव. कारण केसमधील त्रुटी काढणं, केसमधील साक्षी पुराव्यातील विसंगती या सर्व गोष्टीसोबतच हा आपला बचावसुद्धा महत्त्वाचा ठरतो. आपण आपली केससुद्धा त्या ठिकाणी मांडणे गरजेचे असते. त्यामुळे माहिती देत असताना घडलेल्या घटनेबाबत सांगत असतानाच ती केस आपल्या विरुद्ध का खोटी केलेली आहे आणि असं कोणतं कारण आहे की ज्या कारणामुळं आपल्यावर केस झालेली आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि वकील मित्रांनीसुद्धा हा बचाव जरूर मांडला पाहिजे असं मला वाटतं. कारण आपला डिफेन्स हा जर रेकॉर्डवर असेल आणि तो डिफेन्स हा जर सबळ असेल, त्या डिफेन्सबद्दल, त्या बचावाबद्दल जर साक्षीदारांनी त्यांच्या उलट तपासामध्ये कबुली दिलेली असेल तर ती केस निर्दोष सुटण्यामध्ये मदतगार ठरू शकते. उदाहरणार्थ, साक्षीदार आणि आरोपी यांच्यामध्ये राजकीय वैमनस्य होतं, साक्षीदार आणि जे आरोपी आहेत यांच्यामध्ये काही वाद होते, शेतीचे होते, बांधाचे होते किंवा आणखी काही प्रकारचे वाद होते किंवा काही कौटुंबिक कलह होता, वाद होते, एकमेकांनी एकमेकांच्या विरोधात कुठं काही काम केलेलं असेल आणि त्याचा बदला घेण्यासाठी जर का खोटी केस केलेली असेल तर या गोष्टी या प्रश्नांच्या माध्यमातून रेकॉर्डवर येणं हे खूप गरजेचं असतं. आणि त्या जर रेकॉर्डवर आल्या तरीसुद्धा ही खोटी केस केलेली असू शकते इथपर्यंत निष्कर्षापर्यंत आपण माननीय न्यायालयापुढं युक्तिवाद करू शकतो. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं बटन दिसेल, कलरचं चांदणी असलेलं, तर त्यालासुद्धा क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल आणि पेजेसवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. त्या ठिकाणीही व्हिडिओला लाईक करा. आपण केलेला लाईक आमच्यासाठी प्रोत्साहन असतो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे ही माहिती इतरांपर्यंतसुद्धा पोहोचेल आणि त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि जर का खोटे गुन्हे दाखल केलेले असतील तर त्या केसमध्ये आपल्याला आपला बचाव जर आपण घेतला तर केस निर्दोष सुटण्यामध्ये मदत होईल.